अखंड सौभाग्यवतीसाठी आणि कुमारिकांना इच्छित वर मिळण्यासाठी जे काही श्रेष्ठ व्रत आहे तर ते म्हणजे हरितालिका व्रत. हरित म्हणजे अरण्य आणि तालिका म्हणजे सखी, म्हणजेच पार्वती मातेने त्यांना भगवान शिवशंकर जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून अरण्यात जाऊन त्यांच्या सखींसोबत ही पूजा केली होती, हे व्रत तपश्चर्या केले होते, तर ते व्रत म्हणजे हरितालिका व्रत. आणि हे हरितालिका व्रत ज्या दिवशी केले होते तर तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा दिवस. तर या दिवशी हे हरितालिका व्रत के केले जाते. तर त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये हरितालिका व्रत कसे करावे, ही पूजा कशी करावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. हरतालिकेचे व्रत हे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीयेला साजरा केला जाणारा हा निर्जला व्रत हिंदू कॅलेंडरमधील सर्वात तीव्र आणि फलदायी उपवासांपैकी एक आहे. तर यंदाची तिथी आणि मुहूर्त जाणून जाणून घेऊया. तर यंदा मंगळवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हरतालिकेचे व्रत किंवा हरतालिकेची पूजा आपल्याला करायची आहे. तर तृतीया तिथीची सुरुवात ही सोमवारी पंचवीस ऑगस्ट संध्याकाळी पाच पस्तीस वाजेपासून सुरू होणार आहे, ते दुसऱ्या दिवशी मंगळवारी सव्वीस ऑगस्ट दुपारी तीन पन्नास वाजेपर्यंत आहे. तर पूजा करण्याचा मुहूर्त जो आहे तर तो प्रातःकाली म्हणजे सव्वीस ऑगस्टला म्हणजे मंगळवारी सकाळी सहा सहा सकाळी सहा वाजेपासून ते आठ पंचेचाळीसपर्यंत आहे. जर या शुभ मुहूर्तावर तुम्हाला पूजा करणे शक्य असेल तर तुम्ही करू शकतात किंवा दिवसभरात कधीही करू शकतात.
सर्वप्रथम इथे एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे आपल्याला पूजा मांडण्यासाठी. त्यानंतर बसण्यासाठी आपल्याला आसन घ्यायचं आहे. नंतर मी इथे एक पाण्याचा कलश घेतलेला आहे, कलश घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बाजूला मी इथे समई घेतलेली आहे. नंतर इथे काही फुलं घेतलेली आहेत, वेगवेगळ्या प्रकारची फुले आहेत. नंतर इथे कापसाचे वस्त्र घेतले आहेत तीन. नंतर इथे फळं घेतलेली आहेत प्र प्रसादासाठी. आणि त्यानंतर इथे मी हे घेतलेले आहे, पत्री घेतलेली आहे, सोळा प्रकारची पाने आहेत. नंतर इथे बारा विड्याची पाने आहेत. नंतर इथे पाच बदाम, पाच खारीक, पाच सुपारी, पाच एक रुपयाची नाणी असं सर्व काही पाच पाच घेतलेलं आहे. त्यानंतर इथे हळद, कुंकू, अक्षता, गुलाल हे सगळं आहे. नंतर ओटी भरण्यासाठी नारळ आणि इथे काही सौभाग्य अलंकार घेतलेले आहेत, बांगड्या आहे. नंतर सगळं हे हे नंतर माचीस आहे. इथे चंदन घेतलेले आहे, नंतर निरंजन घेतलेले आहे, इथे पंचामृत आहे, त्याच्यानंतर कापूर आहे.
हे नंतर पाच एक रुपयाची नाणी घेतलेली आहे. नंतर इथे खडीसाखर आहे आणि अगरबत्ती आहे. त्याच्यानंतर हात पुसण्यासाठी इथे वस्त्र घेतलेलं आहे. एक निशाणी चमचा घेतलेला आहे. त्याच्यानंतर शिवलिंग बनवण्यासाठी इथे वाळू घेतलेली आहे आणि अगरबत्ती स्टँड आणि धूप. त्याच्यानंतर इथे कहाणी वाचण्यासाठी मी इथे बुक घेतलेला आहे.
तर हे सर्व साहित्य पूजेसाठी लागणार आहेत. पण पत्री जर तुम्हाला मार्केटमध्ये मिळाला नाही तर तुम्ही आपल्या आजूबाजूला प्रत्येक प्रकारची वेगवेगळी झाडे असतात, तर तुम्ही सोळा झाडांचे म्हणजे सोळा प्रकारची पानं तुम्ही घेऊ शकतात. परंतु त्यामध्ये बेलपत्र, शमीपत्र, आंब्याची पानं म्हणजे महादेवांना जे प्रिय आहेत, धतुरा, धतुराचे पानं किंवा फुलं जे जे महादेवांना प्रिय आहेत अशा वस्तू त्यामध्ये आपल्याला समावेश करायचा आहे. आता आपल्याला पूजेला सुरुवात करायचं आहे. तर मी इथे एक जा एका म्हणजे ज्या ठिकाणी पूजा करायची आहे तर ती जागा स्वच्छ करून घेतलेली आहे. त्या जागेवर आधी स्वच्छ स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्यावर मी पाट मांडलेला आहे. आणि आपल्याला आता वाळूचे शिवलिंग बनवायचे आहे, तर त्यासाठी वाळूचे शिवलिंग बनवून घ्यायचं आहे. आणि आपण कधीही म्हणजे पूजा करताना, हरतालिकेची पूजा करताना आपली म्हणजे आपल्याला त्याबद्दल कल्पना असते की पार्वती मातेने जंगलात जाऊन म्हणजे भ भगवान शिवशंकरांची पूजा केली होती आणि त्यांच्या सखींसोबत ती पूजा केली होती. तर मग आपण ती आपल्या मनात तशी कल्पना करून आपण पूजेची मांडणी करायची आहे. तर बघा आता इथे मी मध्यभागी वाळूचे शिवलिंग बनवून घेत आहे. आणि शिवलिंगाची स्थापना करत असताना किंवा पूजेची मांडणी करत असताना आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्हाला जे मंत्र स्तोत्र येत असतील तर ते म्हणायचे आहे. तर आता आपलं इथे शिवलिंग स्थापन झालेलं आहे. त्यानंतर आता आपण आजूबाजूला चार म्हणजे वाळूचे असे ढीग करून घेणार आहोत, म्हणजेच पाय पार्वती माता आणि त्यांच्या सखींच सखींची स्थापना करत आहोत. तर एक आपण पार्वती मातेसाठी स्थाप म्हणजे एक एक जे स्थान आहे तर ते पार्वती मातेसाठी दिलेलं आहे आणि बाकी जे आहे तर त्या सखी. तर आपण अशी कल्प म्हणजे आपण खरंच जंगलात जाऊन ही पूजा करत आहोत अशी आपण कल्पना करायची आहे की भगवान शिवशंकरांची आपण मध्यभागी म्हणजे शिवलिंगाची स्थापना केली आहे, आजूबाजूला त्यांच्या सखी बसलेल्या आहेत, पार्वती माता बसलेल्या आहेत, असं आपण गृहीत धरून ही मांडणी केलेली आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे, तर त्यासाठी आपण थोड्याशा अक्षता ठेवल्या आहे, म्हणजे अक्षतांचं आसन दिलेलं आहे आणि त्यावर एक सुपारी म्हणजे गणपती बाप्पाची सुपारी म्हणून मांडायची आहे. त्यानंतर आपण पाच विडे मांडून घेणार आहोत. तर विडे मांडायचे म्हणजे पाच म्हणजे दहा विड्याची पाने घ्यायची आहे आणि असे दोन दोन मिळून एक जोडपान बनवायचं आहे. तर असे पाच जोडपान बनवायचे आहे म्हणजे पाच विडे ठेवायचे आहेत. आणि या विड्याच्या पानांवर आपल्याला एक रुपयाची नाणी, सुपारी, हळकून, बदाम, खारीक तर हे सर्व साहित्य ठेवून घ्यायचं आहे आणि पाच विडे आपल्याला तयार करायचे आहे.
हरतालिकेच्या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास करावा. उपवासामध्ये दूध, फळे, राजगिऱ्याचे पदार्थ म्हणजेच गोड पदार्थ खाऊन हा उपवास करावा. या पद उपवासामध्ये तिखट पदार्थ खाऊ नयेत आणि संपूर्ण दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. तर अशा प्रकारे आपली संपूर्ण पूजेची मा मांडणी करून झालेली आहे. तर आता पूजेची सुरुवात करायची आहे. तर पूजा सुरू करण्याआधी मी स्वतःला हळदी कुंकू लावून घेणार आहे आणि त्यानंतर आपण कोणत्याही पूजेची सुरुवात करताना अग्निसाक्षीने करत असतो, तर त्यामुळे आपण दिवे म्हणजे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि आधी दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्यालाही हळद कुंकू अक्षता व्हायची आहेत, फुलं व्हायची आहेत आणि मग आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. कारण दिव्याचंही पूजेमध्ये हे महत्त्वाचं स्थान असतं, तर त्यामुळे आधी दिव्याची पूजा करायला विसरायचं नाही. आता सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेणार आहोत. तर आपण गणपतीची जी सुपारी मांडलेली होती तर ती सुपारी आपण एका तामणात घ्यायची आहे आपण आणि गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. आधी पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः असा मंत्राचा जप करत आपण अभिषेक करायचा आहे. त्यानंतर एकदा पुन्हा पाण्याने स्वच्छ स्नान करून सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे कापडाने आणि त्यानंतर जागेवर मांडून द्यायची आहे. सुपारी जागेवर मांडल्यानंतर आधी आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. तर गंध, अक्षता, फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि गणपतीसमोर आपण एक विडा मांडायचा आहे. तर दोन जोडपान ठेवली आहे विड्याची पाने आणि त्यावर एक रुपयाची नाणी, बदाम आणि खारी गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला आहे. नैवेद्यम समर्पयामी आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण पार्वती माता आणि तिच्या सखी ज्या स्थापन केल्या आहे तर त्यांची पूजा करून घेणार आहोत. तर त्यांनाही आपण पार्वती मातेला हळद कुंकू अक्षता व्हायची आहे आणि त्यांच्या सखींनाही हळद कुंकू अक्षता व्हायची आहे. हरतालिकेची पूजा ही सकाळपासून तर रात्रीपर्यंत केली जाते, परंतु संध्याकाळ किंवा रात्र होऊ द्यायची नाही, दुपारपर्यंत ही पूजा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. गणपती बाप्पाला मी कापसाचं वस्त्र व्हायचं विसरली होती, तर आता कापसाचं वस्त्र वाहून घेतलं आहे गणपती बाप्पाला. त्यानंतर आपण पार्वती मातेलाही कापसाचं वस्त्र व्हायला आहे. त्यानंतर फूल व्हायचं आहे.
नंतर आपण पार्वती मातेची ओटी भरून घेणार आहोत. तर जो काही सौभाग्य अलंकार होता तर तो पार्वती मातेसमोर मी इथे ठेवून घेत आहे. ओटी भरायची आहे. नारळ, सौभाग्य अलंकार सर्व जे काही तुमच्याकडे साहित्य असतील तर ते आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रसादामध्ये आपण फळं ठेवलेली आहेत, नमस्कार करून घ्यायचा आहे आणि आता आपण शिवलिंगाची पूजा करून घेणार आहोत. तर आता आपण वाळूचं शिवलिंग बनवलेलं आहे, तर त्यामुळे आपलं आपण अगदी हळूवार आणि थोडं थोडं पाणी वगैरे टाकायचं आहे आणि त्याने अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत आपण पाण्याने पंचामृत आणि पुन्हा पाण्याने असा अभिषेक करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला चंदन, भस्म जे काही असेल तर ते आपण भगवान शिवांना अर्पण करायचं आहे. अक्षता व्हायच्या आहेत. त्यानंतर हे पुढे जे पार्वती मातेचं स्थान असतं त्यामुळे तिथे आपण हळद कुंकू वाहून घेतलेले आहेत, अक्षता व्हायच्या आहेत. भगवान शिवांना आवडती पांढरी फुलं अर्पण करायची आहे. त्यानंतर आपण आजूबाजूला पूर्ण पांढऱ्या फुलांनी थोडी सजावट करून घेणार आहोत. त्यानंतर आपण समोर जे विडे मांडलेले आहेत तर त्यांची हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे. नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपण खडी साखरेचा नैवेद्य दाखवणार आहोत. भगवान शिवशंकरांना कापसाचे वस्त्र वाहिले आहे. त्यानंतर आपण पत्री व्हायची आहेत भगवान शिवांना. तर आपल्याकडे जे काही सोळा प्रकारची पाने आहेत तर ती व्हायची आहेत. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय असं म्हणत आपण सर्व पत्री वाहून घेणार आहोत. आणि पाण्याचं जे देठ आहे तर ते समोरच्या बाजूला आणि पाण्याचा जो टोकदार जो भाग आहे तर तो आपल्याकडे आला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला पत्री वाहून घ्यायची आहे. त्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर कुमारिका मुली ही जर पूजा करत असतील तर त्यांनी आपल्याला इच्छित वर मिळू दे अशी प्रार्थना करायची आहे आणि भगवान शिवशंकरांकडे प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर आपण
धूप दीप ओवाळून प- मनोभावे पूजा करून घ्यायची आहे. तर आता आपण धूपदीप ओवाळून घेतलेला आहे. त्यानंतर गणपती शिवशंकरांची आरती म्हटल्यानंतर आपल्याला हरतालिकेची आरती देखील म्हणायची आहे. तर आता आपण हरतालिकेची आरती करणार आहोत. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीपकळिके, जय देवी जय देवी. हर अर्धांगी वससी जासी यज्ञा माहेरासी, तेथे अपमान पावसी, यज्ञ कुंडित गुप्त होसी, जय देवी जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीपकळिके, जय देवी जय देवी. रिगसी ही माद्रीच्या पोटी, कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी, आचरसी उठा उठी, जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीपकळिके, जय देवी जय देवी. ताप पंचाग्नी साधनें धूम्रपाणें अधोवदनें, केली बहु उपोषणें, शंभुभ्रतारा कारणें, जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीपकळिके, जय देवी जय देवी. लीला दाखविसी दृष्टी हे व्रत करिसी, लोकांसाठी पुन्हा वरिसी धुर्जटी, मज रक्षावें संकटीं, जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीपकळिके, जय देवी जय देवी. काय वर्ण तव गुण अल्पमती नारायण, माते दाखवी चरण, सुखवावे जन्म मरण, जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीपकळिके, जय देवी जय देवी. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीपकळिके, जय देवी जय देवी. पूर्ण आरती झालेली आहे.
आता आपण कहाणी ऐकणार आहोत. कहाणी हरतालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फल पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्यानं आपल्या पदरी पडेल हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणेच हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे.
ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालेस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस हे हे मी आता तुला सांगतो. लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून तू मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडांची पिकली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची हिमालयानं त्यांची पूजा केली. येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनी तुझकडं मागणी करायला मला पाठविलं आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून आले. विष्णूला ही गोष्ट कळवली. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीने रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. त्याला काय उपाय करावा? मग तुला सखीनं घोर अरण्यात नेले. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापलीस. त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं येथील माझं आसन हललं. नंतर मी इथं आलो. तुला दर्शन दिलं. वर मागण्यास सांगितला. तू म्हणालेस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि गुप्त झालो. पुढं दुसऱ्या दिवशी ती व्रत पूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझा बाप तिथं आला आणि त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तुला त्यानं मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत म्हणतात. याचा विधी असा आहे की ज्या ठिकाणी हे व्रत करावयाचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारे त्याची पूजा करावी. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्मांचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. त्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या सप्तजन्म वंध्या विधवा होतात आणि दारिद्र्य व पुत्रशोक होतो. व्रत केल्यावर सुवासिनीस यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठ उत्तराची कहाणी पाच उत्तरी सुफळ संपूर्ण.
तर अशा प्रकारे आपण हरतालिकेचा संपूर्ण पूजाविधी बघितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी दिलेलं बेल आयकॉन आहे तर त्या बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील आणि तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ लगेच बघता येतील. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल भ- धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा.